की जय श्री गणेश. आपण आता चिंचखेड रोडच्या संतोषी माता नगर, चिंचखेड रोडचा राजा जगदंबा प्रतिष्ठान यांच्या प्रतिष्ठानाच्या या मंडळामध्ये, या शाम्यामध्ये आपण पोहोचलोय. माझ्या समेत जोडले गेले मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जाधव, त्याचप्रमाणे रोशन आणि त्यांचे सर्व पदाधिकारी असतील. यांचा जो उत्सव आहे, गेल्या 7 वर्षापासून या उत्सवाचे आम्ही साक्षीदार आहे. हर्षल अण्णा असतील, प्रवीण असेल, रोशन आणि सर्व पदाधिकारी असतील. एक सुंदर प्रकारचं कॉलनीमध्ये यांचं नियोजन असतं. या नियोजनाच्या माध्यमातून आपण बुवा समाजासाठी काय करू शकतो हा एक सकारात्मक विचार या गेल्या 10 दिवसात, 11 दिवसात इथून या विचार मंथनाची एक भूमी इथं तयार झालेली आहे. हर्षल अण्णा ज्यांच्या सामाजिक कार्य खूप चांगले आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्या पिंपळगावच्या ग्रामपंचायतचं त्यांनी आत्ता पद भूषवलेलं आहे. त्या माध्यमातून त्यांची जनतेची सेवा चालते आणि जनतेचं कार्य करता करता आपण समाजाचंही काहीतरी कार्य केलं पाहिजे, धार्मिक कार्य केलं पाहिजे, ही संकल्पना त्यांच्यामध्ये असल्यामुळं जगदंबा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी अनेक वेळा बघितलं, धार्मिक कार्यक्रमाबरोबर वैद्यकीय कार्यक्रम त्यांचे होत असतात. देवीचे उत्सव असतील, नवरात्र उत्सव असतील, शिवजयंती उत्सव असतील, रक्तदान शिबिर असतील, या सगळ्या प्रकारचे कार्य करत असतात. म्हणूनच आपल्याला G मराठी न्यूजच्या माध्यमातून जगदंबा प्रतिष्ठान मंडळाची दखल घ्यावी लागली. आता माझ्या समेत प्रवीण जाधव जोडले गेलेले. प्रवीण, मला G मराठी न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला विचारायचे की गेल्या 11 दिवसात तुमचं संपूर्ण प्लॅनिंग कसं असतं?
आपण सालाबादप्रमाणे 2017 साली आपण एक छोटासा मंडळाच्या माध्यमातून एक वटवृक्षाचं रोपटं लावतं. बघता बघता त्या वटवृक्षाचा एवढा मोठा वटवृक्ष झाला. बोलता बोलता आज 8व्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. मंडळाचं आमचं नाव जगदंब प्रतिष्ठान चिंचखेड रोडचा राजा कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळ. या जगदंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत एक संदेश पोचावा, सगळे जाती धर्माचे सर्व लोक एकत्र यावं, सलोख्याची भावना राहावी. 10 दिवसांमध्ये आपण गणरायाचं आगमन झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून एक विविध कार्यक्रम चालू करतो. त्या त्या बालगोपालांसाठी संगीत खुर्ची असेल, महिलांसाठी संगीत खुर्ची असेल, अनेक प्रकारचे असे विविध आपण कार्यक्रम घेतो. परत योग गुरु मुकेशजी खरे यांच्या माध्यमातून आपण सायंकाळी 5 ते 6 एक योग वर्गाचं सत्र या ठिकाणी बालसंस्कार शिबिर राबवतो आपण. सकाळी महिलांसाठी वर्ग राहतो, योग वर्ग. असे अनेक उपक्रम आपण या मंडळाच्या माध्यमातून घेत राहतो. आमचे मंडळाचे मार्गदर्शक श्री हर्षल अण्णा जाधव व ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 2च्या सदस्या सोनाली हर्षल जाधव या आमच्या मार्गदर्शिका वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत राहतात. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या अध्यक्षतेखाली या मंडळाची वाटचाल पुढे चालू आहे.
निश्चित म्हणजे मला पिंपळगावच्या नगरवासियांना सांगूशी वाटतं, धार्मिक रूढी परंपरा जपल्यानंतर योगाचं शिक्षण असेल, बालगोपाळांसाठी त्यांच्या कला क्रीडा या त्या मंडळाच्या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धा भरवल्या जातात. म्हणजे बघा, अनेक आपण मंडळं बघितले जिथं अनेक प्रकारचे वेगवेगळे वाद्य सूर चालू आहे. आपण म्हणतो की त्या माध्यमातून मनोरंजनाचे वेगवेगळे साधनं आपल्याला काही मंडळात दिसले. आता तो प्रत्येकाचा हिशोब असतो काम करण्याचा किंवा आपलं एक अट्रॅक्शन असतं, पण यांनी एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खऱ्या अर्थाने हे मंडळ जगदंब प्रतिष्ठान म्हटल्यानंतर ज्या प्रकारे प्रवीणनी सांगितलं की सर्व धर्माचे लोक इथे येतात आणि एक संदेश देण्याचं त्यांचं चांगलं काम असतं. निश्चित या कामाला त्यांना अशी ऊर्जा मिळण्याचं कारण जगदंबा माताची असलेली त्यांची दृढ श्रद्धा आणि गणेशाचं पाठबळ आशीर्वादाचं हे असतं. आता माझ्या समेत अजून रोशनचं एक खूप ॲक्टिव्ह काम आहे. त्यांनी अनेक वर्षापासून या जगदंब प्रतिष्ठानच्या संपूर्ण हालचालींमध्ये चांगला वेग घेऊन प्रतिष्ठानच्या जे एक छोटंसं लावलेलं रोपटं आहे त्याला वटवृक्ष आणण्यात त्याचाही मोठा हात आहे. रोशन, गेल्या 10 दिवसात तुझ्या मनात काय काय कल्पना असतात?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. जगदंब प्रतिष्ठान हा एक छोटासा मंच आम्ही 2017मध्ये सुरू केला आणि आज आम्ही त्याचं एक भव्य दिव्य स्वरूप सर्वांसमोर आणलं. मागील 7 वर्षात प्रवीण भाऊ विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वांना इकडे आनंद घेता आला. जेही काही आम्हाला आपल्या हिंदू धर्मासाठी पोहोचवता येईल ते सर्व आम्ही या ठिकाणी पोहोचवतोय. ते एकमेव आमच्या जगदंब प्रतिष्ठान आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने चालू आहे.
धन्यवाद रोशन. सर्व प्रकारचा सामाजिक सलोखा सांभाळल्यानंतर धार्मिक रूढी परंपरा याचा समतोल जगदंब प्रतिष्ठान यांनी जपून ठेवलेला आहे. जगतपिता महादेव आणि जगजनमाता महादेवी आणि गणेश महाराज यांना सदैव अशी सद्बुद्धी देव. समाज उपयोगी धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय स्वरूपाचं कार्य हर्षल अण्णा जाधव असतील, सोनालीताई जाधव असतील, प्रवीण जाधव असतील, रोशन आणि सर्वच पदाधिकारी यांच्या माध्यमातून घडो आणि एक चांगल्या प्रकारचा संदेश या मंडळातून मिळत असतो. तेव्हा मी संपूर्ण पिंपळगाव वासियांकडून त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील सर्व नागरिकांकडून, ग्रामस्थांकडून आपलं विशेष अभिनंदन करतो, आपला आभार मानतो आणि भगवंत तुम्हाला दरवर्षी अशीच सद्बुद्धी देव ही प्रार्थना करतो. आपण सर्वांनी एकदा जोरात आवाज द्या. गणपती बाप्पा नमः पार्वती पते हर हर. धन्यवाद.